ते बघ.
अक्कल नसल्याने बोलतो लगेच. हे मस्त पैकी चालू आहे का?
मग किती भारी काम चालू आहे.
इथे सकाळी 10 वाजल्यापासून इथं बसले.
काय बोलता तुम्ही Sandip wakchaure? असं नाही हो, तुमचं कम बड्डे लागला होता. पण आलो बरं तिला. मग असं नाही करायचं ना रे. हे बघ, हो, हो, भाऊ तुम्ही असं बघ.
आज भूमीची आज अॅनिव्हर्सरी आहे.
नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी मम्मीने त्यांनी आहे ना 2-3 महिन्याचं नाही 2-3 वर्षाचं गहू निसायला काढले. त्याच्या अगोदर त्यांनी काही काढलेच नव्हते, आज सगळ्यांनी काढले. बघा, हा बघा मम्मी इकडे.
मस्त पैकी म्हणतो का रे?
हा.
हा, अक्कल नसल्याने बोलतो लगेच.
ते बघ.
हे मस्त पैकी चालू आहे का?
मग किती भारी काम चालू आहे.
इथे सकाळी 10 वाजल्यापासून इथं बसलेली मी. आलं का कोणतरी एक तरी माझ्या मदतीला? ही भूमी आली फक्त बिचारी, ती ऋतू तिकडे काम करती.
अरे मी पण आलो ना.
हा, काय काय करणार आम्ही? तुम्हाला लोकांना अक्कलीच नाही राहिली अजिबात.
हो बघ, याला सांग ना मम्मी.
अरे मी पण आलो मामा, मी आलो नाही का तुला?
हा.
कोणी बोललो आलो नाही का? असं काय बोलते यार तू? असं नाही बोलायचं रे. मी पण आलो ना बरं तिला. मग असं नाही करायचं ना रे. हे बघ, हो, हो, भाऊ म्हणतो तुम्ही असं बघ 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 बघा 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 कॅमेरा बघा बघा बघा.
एक मिनिट मी सांगते, हा, सांगते सांगते.
बहीण नाही बोलते डायरेक्ट. बघा बघा कसं बोलते बहीण बघा.
तुम्हाला खरं सांगू का, काल आहे ना माझ्या दोन्ही भावांनी ना इतकं काम केलं, काय सांगू तुम्हाला. इकडचं मागचं गवत आहे ना ते सगळं दोघा भावांनी उपटलं, फेकलं. आणि परत आज पण मला या गव्हाच्या गोण्या घेतल्या, इथं गहू दिले, गहू भरले, गहू ओतून दिले, भरपूर काम केलं माझ्या भावांनी.
गोण्या बांधल्या.
काय काम केलं नाही मामानी. हा, मामाने ना काय काम केलं नाही.
गोण्या बांधल्या वरून. मी पण आलो, गोण्या बांधल्या.
हा.
महा आवीन कुठे गेला होता?
विनोद नव्हता, संदीप नव्हता आणि आदित्य पण बाहेर गेलता. आम्ही तिघच होतो नाही इथं.
आदित्य आत्ताशी आलेला आहे आदित्य या घरामध्ये.
हा, हे बघा.
आम्ही इथं तिघच होतो.
मी आजीकडे होतो.
हा, म्हणजे मामा काय,
तिघच होता आम्ही.
हा तुम्ही.
मम्मी तुला काय म्हणायचं, एवढे मोठे पोरं असून काय काम नाही करते का?
आणि खरं सांगू, आम्ही याच्यामध्ये बोरिंग पावडर पण टाकली होती, पण त्या बोरिंग पावडरने सुद्धा घरात गवत सोंडे झाले.
नाही, सोंडे झाले गावात आणि आता परत त्या पुढे आणलंय टाकायला.
कोणत्या?
आणि भूमी बघा कशी दिसतेय. भूमीची आज अॅनिव्हर्सरी आहे. भूमी दिसते कशी बघा तुम्ही. हा?
भूमी इकडे बघ.
आज वर्षी ती नवरी होती आणि आज ती म्हातारी बाई झाली या ठिकाणी बघू शकते.
एका वर्षात म्हातारी.
एका वर्षात म्हातारी झाली.
नाही, आता तेव्हा पैसे देऊन मेकअप केला, फुकट मेकअप केला.
हा, म्हणजे काय झालं सांगू का,
हा, इकडे बघ भूमी, असं हे बघा, आखी केस बिस सगळे पांढरे होऊन गेले भूमी.
मी झाले का पांढरी?
हा, आलेच
नाही.
नाही नाही.
नाही मम्मी.
तुम्ही चक्कीवाल्या वाटू.
पण तू मम्मी हे चुकीचं, तू एकदम चुकीचं बोलली.
लय अवघड झालं, इतकं अवघड झालं, काय सांगू तुम्हाला.
मामाने काम केलं आणि तू म्हणली मामाने काम नाही केलं.
केलं ना मामानी किती काम केलं यार, असं काय करतोस तू?
हा.
तुम्ही काही कामाचं बोलू नका.
दाखव कसं गेलं.
हे अशी गहू भरले, असे हाताने भरले,
स्वतः तर गेले निघून, कुणाचं काम
हा.
असे हाताने भरले, हाताने गोणी मध्ये,
काढ.
हाताने भरले, आता हाताने.
हाताने गोणीमध्ये नंतर म्हणे
हा.
आणि ही पिऊ सगळ्या घरात कचरा करते.
प्लेट घ्या.
ती गहू खाती गहू.
म्हणजे सोनं.
मामा, पण हे मला पटलं नाही हो. हा, इकडे टाकत होती बघा.
जेवली का?
भूमी, काय नाक बीक काय करून ठेवलंय ग? अगं, काय करून ठेवलंय या बाईनी? आख्या तोंडाला पिंडाला सगळीकडे तोच हात असा पुसलाय.
अरे ते लागतं तोंडाला, लागत. तुम्हाला काय कळतं का तरी?
नाही कळत, अजिबात नाही.
आणि खरं सांगू का, आपण वर्षाचे गहू घेतले का त्याचा इतका त्रास राहतो ना, इतकी काळजी राहते ना, फार वैताग आला मला. तर आता मी परत नेक्स्ट टाइमला वर्षाचे गहू तर अजिबात घेणार नाही.
फक्त एक महिन्याची.
आणि वर्षाचे गहू घेतल्यानंतर तर सांगू का तुम्हाला काय प्रॉब्लेम असतो नाही वर्षाचे गहू घेतल्यावर?
थांब ग.
तर 5 किलो 290 रुपयाचे गहू, तर 5 किलो गहू आपल्याला 300 रुपयाला पडतात. तर आपल्याला ही 3000ची गोण म्हणजे 20 पायल्याची, तर ती परवडती का नाही सांगा बरं तुम्ही.
हा, बरोबर.
त्यासाठी मी गहू घेत असते. आणि गहू घेत आता ह्या बारीने काय करणार आहे, फक्त 2च पोते घेणार, कारण की मी नेहमी 3 पोते घेते ना, पण ह्या बारी मी 2च पोते घेणार.
बरोबर मम्मी.
हो, लय त्रास भोगावा लागतो लय लय.
पण मम्मी, हा विनू कुठे गेला होता? तर बघा, तुला हे मारतो.
तू कुठे घेऊन गेलता मला ते सांग.
एक मिनिट मी सांगते. सकाळी काय म्हणलं, सगळ्यांनी पार A to Z घरातल्या लोकांनी सगळ्यांनी चाळणी घेऊन बसायची, पटकन हे गहू निघायचं.
पण घरात दोनच चाळणी अजून कुठून?
नाहीये, नाही आहे अजून चाळणे आहे.
अजून 2 चाळणी हा.
ते बघा, बघा ही म्हातारी.
हा.
अजून चाळणे आहे, सांगू राहिले.
नाही बाबे.
कारण तुमची नकोय.
जाऊ दे, आता संपलं.
ह्या टायमिंगला आपण, ऐक भूमी, ह्या टायमिंगला आपण काय करत होतो माहितीये का?
संपलं नाही, ते गोल आहे अजून. मंडपात होतो.
जेवण करत होतो.
मंडपात नव्हतो आपण, हॉलमध्ये होतो.
हॉलमध्ये.
हॉलमध्ये काय करत होतो?
ह्या टायमाला लग्न लागलं होतं ना, फोटो काढत होतो.
फोटो काढत होतो, मी नाचत होतो माहितीये का मिरवणुकीमध्ये.
आज रात्री नाचू आपण वरातीसारखं.
हा, आज धिंगाणा घालून टाकूया मस्त पाहिजे.
आज धिंगाणा, आज डीजे बीजे सगळं आहे संदीपचं, जसे आज वरतच आहे.
हा मामा नाचणार. हा मामा, डीजे बुक केलाय.
हा
हो, केलं.
केलाय ना मामा?
केलं.
आणि आज मामा मस्त पैकी.
मामाने केक पण बुक केलाय.
हा, मामा कसे काम करते बघू शकताय तुम्ही.
हा,
आणि या ठिकाणी आपल्याला आता पुडी टाकणार आहे आपण. हा बघा कोणती पुडी
अगं गावातली पुडी म्हण ना ग बाई.
ही काय म्हणते
हा, गावातली पुडी टाकणार आहे.
अरे भाऊ, आम्ही हिरा टाकणार नाही. आम्हाला माहिती गहू कळते, आम्ही हिरा खातो, मग हिरा टाकणार नाही त्याच्यामध्ये. असं नको समजू का पुडी
हा
कोण म्हणलं काय?
कोण टाकन.
पुडी.
तू काय म्हणतो, पुडी कोण टाकन? आम्ही हिरा खातो, हिरा टाकणार नाही, आम्ही गव्हाची पुडी टाकू त्याच्यामध्ये.
हा हा.
असं तुमच्या बोलण्यानुसार आम्हाला कळतो,
मामा मामा कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? या ठिकाणी छोटे सरकार, छोटा.
तुमच्या बोलण्यानुसार आम्हाला कळतो.
छोटे सरकार. आज फक्त आम्हाला मामाच ऐकायचं, बाकी अजिबात बोले तो.
मामा आले.
बाबू समोर
घर बाबू नाही, मामा बोले तर पूर्ण घर आले. मामाचा तेरे नाम भांगे का भांग?
पण तुम्हाला खरं सांगू का, माझा भाऊ आहे ना, कधी पण आला ना, म्हणजे तो बाहेर असतो कामाला, आल्यानंतर सकाळी उठून स्वर्णा दे मी दूध घेऊन येतो. आहे का नाही रे?
कचरा फेकला.
हे त्यात नाही टाकायचे, तिथं राहू दे.
<laughs>
स्वर्णा दळण करताना आपल्याला
हे कुठे?
थांब, पावडर टाकायची.
चक्कीत.
अरे मारू नाही ना.
नाही नाही, हे दळायचे आपल्याला, दळण
नाही नाही,
असं होय, हे दळायचे म्हणते बघा हो.
करायचंय. हा.
बघा दळायचे म्हणते.
हा हा हा, एवढीच जळतो आम्ही.
एवढे एवढे को दळते का?
आपल्या काय गावभर गिरण नाहीये.
हा
अहो आज तुमचा बड्डे कमी कमी लागणार सर.
हा, मग निसं चपात्या खाऊ मारायची नाही आम्हाला.
एवढे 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 चालतंय.
हा
काय बोलता तुम्ही Sandip wakchaure? असं नाही हो, तुमचं कमी कमी बड्डे लागला सर.
हा.
गेल्या टायमाला पण राजू बाबा मस्त टकाटक होते लग्नाच्या वाढदिवसाला.
आखी गोणी दळायची का?
तेव्हा पण एक वर्ष झालं, बरोबर एक वर्ष झालं आपण गवत काढलं होतं, खरी गोष्ट आहे ना.
आणि
तर आता परत वर्षांनी गवत काढलं त्यांनी.
आणि मामा इतकं भारी साफसफाई करतात ना, विचारूच नका.
लागड वाढ टकटक नव्हतो. आज लागड वाढतो आज आहे, लागड वाढतो आज आहे.
हा
तुम्ही चुकीचं बोलताय सोडताय, असं नका करू ना.
सॉरी.
लागड त्यांचा किती आहे पाहिलंच आहे ना आता. तुम्ही म्हणते लागड वाढतो टकाटक होते, असं काय बोलताय? लागड टकाटक नव्हतं म्हणजे शांत होता. आज मी थोडं आहे आणि आईने थोडं थोडं मी एन्जॉय केला,
चला आज मी जरा
हा हा,
मग थोडी मी ड्रिंक केली. हो, नाही खोटं बोलत नाही.
मामा खोटं बोलत नाही अजिबात. हा तर मम्मी, हा खोटं बोलून काही नाही भेटत आम्ही का.
नाही बोलत माझा भाऊ खोट. आणि खूप लाड करते पोरं मामांचे.
हा
आज मी थोडी ड्रिंक केली, खोटं बोलत नाही मी.
हा, मग खोटं आम्ही बोलतो का? का मामा खोटं कोण बोलतं?
हा, तुम्ही तिथं काम करता ना, आम्ही तिथं आलो ना व्हिडिओ काढू.
हो
हा,
हा
हो चालेल ना.
कुठं काम करते नेमकी दाखवू आम्ही, आहे की नाही आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हो चालेल चालेल. हो
मग तुम्ही पण तिथं जात जा आपल्या वणीगडावर.
हा, वणीगडावर मामा तिथे मस्त पैकी आहे ना, म्हणजे मामा आहे ना तिकडेच काम करत असतात. मामा काय इकडे येत वगैरे नाही, कारण की मामाला आहे ना आमच्या इकडे आवडत नाही आता, असं झालंय.
नाही नाही, 3 महिन्यानंतर येत्या मामा इथं.
आहे ना मामा? मामा तुम्हाला आवडतं की इकडे राहायला?
आवडतं पण थोडे दिवस.
थोडं बघा, थोडा दिवस पाहिलं ना मामाला इथं आठवत नाही.
कंटाळा आलो,
कटाळा आला का मामा इथून लगेच निघून जातात.
हो
हा
स्टॉक संपलो,
मग आपल्याला काम महत्वाचं आहे, पैसे महत्वाचे नाही, काम महत्वाचं आहे, काम
विनू काय?
स्टॉक संपला ना.
नाही. इनो चुकीचं बोलतो. इनो चुकीचं बोलतो का नाही?
हा विनू तर चुकीचं बोलतो विनू.
काम महत्वाचं, पैसा महत्वाचा सांगा तुम्ही आम्हाला.
हा
काम महत्वाचं, पैसा महत्वाचा.
मग मी काय म्हटलं तुम्हाला, आज तुम्ही सांगा, तुमच्या खिशात जर पैसे नसले तुम्ही जाणार का नाही कामाला?
नाही काम.
मग त्याला काय म्हणताय? पैसा म्हणून काम नाही करत आपण, एक दोस्ती म्हणून काम करायचं.
हा तुला कळतच नाही, तू आजपर्यंत कामच नाही केलं, शांत बस तू.
हे दोस्ती म्हणून काम करतो म्हणजे हा फ्री काम करणार आहे का?
हा फ्री काम करतो आमचा बाबा.
हा फ्री काम करणार आहे का तू?
ते बघा
तू एक मिनिटच ऐकून घे, तू फ्री काम करणार आहे का बाहेर? तू सांग.
फ्री काम कसं करण, ऐकून घ्या. फ्री काम करण कसं?
कसं?
मला 2 रुपये भेटन, 1 रुपया भेटन, त्याला पैसे नाही म्हणते. ऐकून घ्या, त्याला पैसे नाही म्हणते, त्याला एक इज्जत म्हणतात.
हो.
हा.
तुम्ही मला का देणार आहे बुवा?
हा.
माझं काहीतरी काम केलं मग तुम्ही मला रुपये 2 रुपये देणार.
हा. हा.
बरोबर? त्याला पैसे नाही म्हणते, हे प्रेम म्हणतात.
हा. कोणतं प्रेम?
वा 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 वा.
तुमच्याकडून मी काम केलं समजा.
केलं.
संजू बाबा, तुमच्याकडून मी काम केलं.
नका करू आमच्या काम.
बरोबर, माझं तर पूर्ण ऐकून घ्या.
हा, बोला.
तुमच्याकडून मी काम केलं.
का केलं?
हं? तुम्हाला गरज होती म्हणून मी केलं. तुम्ही काय म्हणले भाऊ?
नाही, आम्हाला गरज नाही कामाची.
ऐकून घ्या, तुमचं हॉटेल आहे, तुम्ही काय म्हणले भाऊ?
आमचं हॉटेल नाही, आम्ही फक्त इथंच राहिलंय.
माझं पूर्ण तर ऐकून घ्या, पूर्ण तर ऐकून घ्या.
ए, ऐक ना यार.
हा.
तुमचं हॉटेल आहे, तुम्ही म्हणले भाऊ एवढं एवढं काम आहे, करतो का?
नाही, कशाला करायचं आमचं काम? तुम्ही आमचं काम करायचंच नाही अजिबात.
का बरं नाही ना? प्रेम असं कशाला म्हणताय? तुमची माझी ओळख आहे.
प्रेम काय प्रेम? तुमच्या प्रेम केलं, तुम्हाला लग्न नसतं झालं मग.
ऐकून घ्या, तुमची माझी ओळख आहे.
नाहीये.
असं तुम्ही म्हणताय का नाही म्हणून?
हा.
तुम्हाला या घरामध्ये सगळे ओळखतात.
नाही ओळखते आम्हाला कुणीच, तुम्हाला ओळखतात.
नाही, असं कसं म्हणता येईल?
तुमचा दर्जा आहे इथं खतरनाक.
नाही.
तुम्ही काम काय करता मामा?
हॉटेलमध्ये.
का करता?
पूर्ण व्हेज नॉनव्हेज सगळं बनवतो मी. म्हणजे मी आचारी आहे.
अहो, ते बनवतो नाही, तुम्ही का काम करता मी ते विचारलं.
आचारी आचारी.
आचार्य येतो तुम्हाला?
खूप खूप बोलतो, खूप खूप. तुम्हाला पूर्ण बोलता येत नाही म्हणून मी आचार्य बोलतो असं.
हा.
शेफ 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 आहेत मामा
हा.
आणि आता मामा लवकरच आहे ना जहाजीत कामाला लागणार आहे
आमचे.
हा.
बनवायला जेवण वगैरे.
हा, म्हणजे मीठ बीठ घ्यायची गरज नाही, खारं पाणी घेऊन जायचं.
नाही नाही, असं नाही.
डायरेक्ट मामाचं असं करणार आहे. आहे ना मामा?
नाही, असं त्याला जमत आपण ते नाही करत.
मामा समजा तुम्हाला तुम्हाला एक जहाजीमध्ये का नाही जमत तुम्हाला?
कस काय काय जमत नाही? तुम्ही तर कुक आहे आता.
हा, मी कुक आहे ना, पण मी जहाजमध्ये काम नाही करणार, कारण का मला पोहता येत नाही.
हा. का नाही करणार?
कुठं?
मेन गोष्ट, मी जर पडलो तर मला कोण काढन?
मामा, तुम्ही पाण्यामध्ये उतरायचंच नाही, तुम्हाला किचन मध्येच काम करायचं.
अहो, तरी तुम्ही म्हणले असं तर जहाज कधी काही पलटी झाली तर मग काय करणार? मला कोण वाचवीन?
हा.
मला कोण वाचवीन?
अहो पण जहाज जहाज
नाही नाही, बरोबर आहे भाऊ तुझं.
जहाज पलटी झाली, ऐकून घ्या, जहाज पलटी झाली तर मला कोण धरीन?
हा.
ते जहाजीला पाहतील का त्यांचे माणसं पाहतील का मला पाहतील?
म्हणून नाही काम करते का?
असं आहे ना.
त्याला बरं आहे असंच.
हा.
म्हणून मी पाण्याला घाबरतो.
का?
पाणी, तेल आणि आग हे तीन गोष्टीला मी घाबरतो.
बरं बरं मामा.
बाकी मी वाघाला सुद्धा घाबरत नाही. आणि एक अजून एक, कुत्र्याला जास्त घाबरतो. कुत्र्याला जास्त घाबरतो, कुत्र्याला.
पिऊला घाबरतो.
मी वाघाला घाबरते. वाघ माझ्या झोपला ना.
पिऊला घाबरते का?
नाही, ही पिवता माझी ते लाडाशी बा.
हा. पिऊला नाही.
ही आपले पाळीव प्राणी, पण बाहेरचा कुत्रा असला ना मी लय घाबरतो. हो केला तरी मी पण मग
एक दिवशी कुत्र्याच्या माग लागलं होतं, पळत पळत चाललं.
मामा, तुम्हाला काय काय बनवता येतं?
सगळं वेळ दोन्ही बनवतो.
व्हेज नॉन व्हेज, व्हेज मध्ये काय काय येतं?
वजडी पाव, वजडी कबाब, चिकन कबाब.
व्हेज मध्ये काय?
त्याला व्हेज नाही बोलती, त्याला नॉनव्हेज बोलते.
हा. हा.
व्हेज मध्ये ऐकून घ्या, शेवभाजी, शेवभाजी, दाल फ्राय, दाल तडका, मिक्स व्हेज, पनीर मसाला, पनीर टिक्का, बैंगन मसाला, भेंडी मसाला, व्हेज कोल्हापुरी, पंजाबी तडका.
हा, हा. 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 हा, पंजाबी तडका कुठून आला? ते पंजाबी तडका ते दुसऱ्याच्या पाकिटात भेटतं ते.
नाही, बरोबर आहे, करतो ना तो.
हा.
मी जेवढं बोलतो तुम्हाला सांगतो तेवढं मी झालं.
हा.
नॉनव्हेज मध्ये मच्छी, चिकन.
हा. शेपूची भाजी, शेपूची भाजी.
ऐक ना, मेनू सांगतो ना तर.
ते नॉनव्हेज मध्ये आलं का ते?
हा.
ऐका, मच्छी, मटन, चिकन, ते बोंबील फ्राय,
हा. हा. हा.
सुकट फ्राय.
परत ते वल्ले बोंबील, सुकट फ्राय, सुकटची चटणी,
हा. सुकट फ्राय. हा.
चिकन.
बोंबीलची चटणी, अजून ते मासोळी म्हणते, मासोळी.
हा. मटन. मासवडी.
ते बारीक मासे असते बरं का,
हा, मासवडी.
झिंगा.
लांब लांब काळे काळे.
मासवडी.
हा,
मासोळी, सोडा.
हा. सोडा काय असतो?
अर्धा सोडा असतो, बारीक सोडा.
बरोबर सांगतोय तो.
हा.
अर्धा असतो म्हणजे तुकडा, अख्खा सोडा म्हणजे मोठा.
हा. हा.
बस एवढं.
एवढंच येतं तुम्हाला?
हो. आणि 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 खटा कोंबडी बोलले, खटा कोंबडी,
मामाने पार्टी केली तरी मामा ओके.
कोणती कोंबडी?
खटा कोंबडी, खटा कोंबडी.
म्हणजे खट्यात असते का ती?
हा हो, ऐका सांगतो त्याची मॅडम सांगतो.
खट्यात असते. अहो, सांगा ना तुम्ही, खट्यात असते का मग जावं धरायला.
त्याला पानामध्ये बांधायचं, आपलं साधं पान घ्यायचं, नागिलीचं म्हणा किंवा ते
कोणत्या पानात? नागिरीचं पाणी येतं एवढी एवढीच.
केळाचं पान. हा केळाचं पान, सॉरी बरं का, आणि ते मला सांगितलं सांगितलं मला ते पान माहीत नव्हतं, सांगितलं मला त्यांनी.
ऐक ना, बोलतोय ना मामा, ऐकून घे ना जरा.
ते आपण पंतराळी होतो, पंतराळी त्याचं
हा, पत्रवाळी.
हा, त्याचं बदामाचं पान.
पान,
केळाचं पान.
ते मला माहिती आहे ते कोणतं पान ते, पण ते पंतराळी पंतराळी त्याचं पान, त्याला असं मसाला बिसाला लावायचा.
हा. हा. लावायचा.
मसाला कोणता माहिती आहे? चाट मसाला, कोथिंबीर मसाला, एव्हरेस्ट मसाला, कांदा लसूण मसाला आणि आपले घरगुती मसाला.
आ आ. हा. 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 झाली भाजी तयार.
घरगुती कोणता?
घरगुती रेसिपी चॅनल खोलून टाक ना माझं पटापट.
ऐका ऐका, घरगुती मसाला कोणता माहिती? घरगुती कसला?
कोणता?
आपलं पाट्यावर वाटल्या, पाट्या कोणता वाटायचा?
कोणता पाठ? हा.
धना पावडर, परत हे आमच्याकडे डाळ म्हणतात, डाळ इकडे काय म्हणते नाही माहिती.
धना पावडर. इथे शेवग्या शेंगा म्हणतात, बोला.
नाही, फिके डाळी.
अबे हा फिक्के डाळी, हा फिक्के डाळी, फुटाणे,
हा.
फुटाणे फुटाणे.
हे मी थांब नाही, ऐकतो ना रेसिपी.
ऐक ना, फुटाणे फिक्के डाळी म्हणजे एकच झालं, फुटाणे फिक्के डाळी एकच झालं.
हा.
आणि थोडीफार 2-3 मिरची टाका त्याच्यामध्ये.
बस बस, एवढी रेसिपी ऐकल्यानंतर लय अवघड आहे. ते कशात टाकायचं तुम्ही सांगितलं नाही. हा, फक्त म्हणे टाकायचं, कसं टाकायचं नाही सांगितलं.
पण मी पूर्णपणे कसं सांगत
अरे मग ते चिकन
खड्डा चिकन, खड्डा कोंबडी, खड्डा कोंबडी काय
मी,
हा.
करतो.
खड्डा कोंबडी चालू होत रे.
खड्डा कोंबडी चालू होतं का मामा? हा, बोला,
आणि मग कोणतं चालू
मग बनव खड्डा कोंबडी मामा इथं.
परत सांगा. हा, आम्ही बनवू ना खड्डा कोंबडी.
इथं खड्डा घेऊ किती फुटाचा घ्यायचा?
बरं का मामापाशी आपण जाऊ, मामा तुमच्यापाशी नक्की येऊ आम्ही एकदा तरी, आणि येणार आम्ही.
अहो तुम्ही सगळ्यांनी बघू शकताय माझा अवतार कसं झाला, कमेंट मध्ये सांगायचं तुम्ही उद्या आम्हाला.
नक्की सांगा बरं का, खराब झाली नाही आजच सांगून टाका. आणि हा मित्रांनो, म्हणजे मामा असे एकदम म्हणजे आज मामा थोडी पार्टी बिर्टी केली आम्ही.
हा तेच ना,
मामासोबत आम्ही असंच राहतो, सगळ्या मामासोबत आम्ही असंच राहतो, आम्ही हसून खेळून राहतो.
एन्जॉय एन्जॉय.
कोणी काही राग बीक म्हणजे कमेंट वगैरे येतील, जे जे करतील त्याला सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
सांग रे बाबू, पोरं कसे राहतात?
कारण की मामा कसं राहतो आम्ही.
छान राहतं पोरं छान आहे काय सांग मामा. पोरं आम्ही 3 भाऊ आहे, सख्खे 3 आणि चुलत 3 आणि 6 भाऊ आहे आम्ही.
हा. हा.
सांगतो छान राहते पोरं,
हा.
मजाक मस्ती हे चालूच राहत.
माझ्यामध्ये मजाक मस्ती फक्त एवढंच आहे. आम्ही थोडं जरा वेगळं वागतो म्हणून त्यांना आमचं पटत नाही. असं वेगळं म्हणजे कसं, ड्रिंक
हा.
असं.
करतो आम्ही, ड्रिंक, याच्यामुळे त्यांना पटत नाही आमची गोष्ट.
हा.
आणि असं थोडी असतं.
पण आम्ही करीत नव्हत करतो, रोज रोज नाही करत.
हा, कधीच नाही होत.
नाही, इथं घरी आलंच नाही. कामावर
म्हणजे हा, मामाचं तुम्हाला सांगतो, मामा कामावरती असले तर कधीच ड्रिंक करणार नाही, कधीच नाही.
नाही करणार.
कामावरून संध्याकाळी सुटल्यानंतर 100% ड्रिंक.
हो,
मग डायरेक्ट सोना, दरवाजा उघड, सोना, मी आलो.
असं तरी म्हणा.
अहो, दिवसभर थकेला असतं माणूस.
हा, तर केलं असतं.
तेवढंच.
नाही पण
संध्याकाळी नक्की करतो.
पण आता खरं सांगू का, एक वर्ष झाले तो काही एवढा दारू पिला नाहीये.
रोज daily.
त्याला आता नेणार आहे त्या बुवाजी बाबाकड.
हा.
आणि तिथं
मी नाही येणार.
चटाचट चटकी द्यायच्या. पेशीन दारू, पेशीन दारू तू.
जाताना पिऊन घेऊन जायचं मम्मी.
हे बघा, हे जे म्हणते ताई म्हणती भाऊजी बाबा जायचं, मी जाईन, पण आपण मार खाणार नाही. मी त्या बाबाला मारीन, पण मी नाही मार खाणार.
नाही नाही, जाऊ नाही मम्मी.
ते मामा मोकार माणसं आहे, बॉडीगार्ड.
हा.
असू दे ना, मी पण बॉडीगार्ड.
ते तुला असे वर पंख्याला टाकून टांगून देतील मग.
हा.
मला माहिती कसं उठायचं, माझ्याकडे सगळी आयडिया आहे.
<laughs> बाबू. मामा हुशार आहे मम्मी. चला मित्रांनो, मामा राग बिग नाही आला ना मस्ती केल्यावर?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. अरे याच्यात तर याला तर माझ्या म्हणते ना.
हा, सांगा सगळ्यांना. याला तर मजा म्हणते, मामा वाचायचं हेच प्रेम आहे.
पार भुरा लागला, भुरा
हा
ते मोकर खराब झाली.
भुरा लागला, भुरा इथं बघू शकताय तुम्ही.
हा, अगे तर बुरा नाही, ते पेट लागले.
अरे भाऊ, गोण्या उतू तू जाम झालोय बा. आणि पुरा लागला म्हणता गोण्या तू जाम झालाय बा.
आख्या व्हिडिओ चालू आहे, एक पण कोण उचलली नाही.
हा.
मागाशी नाही पाहिलं तुम्ही?
हे बघा रे, तिकडे दाखवच राहिला, अजिबात
तुझं बाबा
ए सरक आले,
कोण राहिलं.
चार चार गोण्या ठेवले बाबा मी, तरी म्हणते काम नाही केलं.
सरक आले. ते बघा, अख्खे काम करेल बरं का ते. नाही मामा, तुम्ही काम केलं मामा,
काय दिसत नाही, नका बोलू.
केलं केलं मामा.
तुम्ही नाही खरं. मित्रांनो, आम्ही बाहेर गेलो होतो म्हणून आम्ही मामानी पूर्ण काम करेल. मामाला आम्ही बक्षीस देऊन टाकू रात्री.
बक्षीस काय देशील बघ, काय देशील बक्षीस?
आ अहो देऊन टाकू.
आयबीचा खंबा, आयबीचा खंबा.
नाही का बघ.
बघा ताई बोलू आय बीच खांबा नाही भेटत तुम्हाला, मी सगळ्यांना सांगून नाही दिला म्हणून ना.
नाही हो. नाही नाही, ते लाड नाही आपल्याकडे, तो लाड नाही मामा आपल्याकडे. हा, जेवण बिवण करू, जेवण करायला जाऊ आपण मस्त.
अरे आपण मस्करीमध्ये बोलतो ना, मला काय याची गरज आहे का?
हा. नाही.
अरे माझ्या भाषेचा मला आनंद आहे.
हा.
मी त्याची उद्योग करेन का?
नाही हो मामा.
माझ्या भाषेचा लग्नाचा वाढदिवस आहे, मी तसं वागेन का?
हा, असं काय करायचं नाही.
तू काय, तू पिल्यानंतर झोपून घेशील एक ठिकाणी.
मला पण कळतं ना.
मामा डीजे कधी येणार आहे?
येईल संध्याकाळी.
डीजे कधी येणार आहे? मागवलाय ना?
हो मागवला.
हा, डीजे मागवल.
हा डीजे बर का, बघायचं विसरू नका.
म्हणजे उद्याचा व्हिडिओ येईल मस्तपैकी. बघा, आज आम्ही सगळेजण फिरायला जाणार आहे सगळेजण. 1 2 3 4 5.
डीजे आहे बाबाचा,
डीजे आहे मामा सगळं. हा
डीजे आहे संदीपचा.
वा वा.
हा. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ना आता इथे स्टॉप करून टाकतो. आणि माझ्या गोष्टी एकदम मस्तपैकी झालेली आहे. मामाचं बोलणं काय राग घेऊ नका, आम्ही पण राग घेणार नाही.
मामा काय बोललेच नाही, राग काय बोलले?
आणि हा, मामा ते म्हणायचं मामाला आम्ही काय बोललो राग घेऊ नका
मामाला बोलायचं काहीतरी आज.
मामाला बोलायचं का?
मामा.
मित्रांनो, काही चुकलं असेल तर माफ करा.
हा
मित्रा बहिणींनो, आया बहिणींनो, सगळ्यांनी माफ करा चुकलं असेल तर. थोडं मला जमत नाही बोलायला, पण तरी
आणि आल्यावर त्याला नक्की भेट द्या वणीगडावर.
पण मी ट्राय केला मी बोलायचं.
हा.
मला जमत नाही जास्त, पण मी केलं.
तुझा ऍड्रेस सांग ना.
राजू शंकर उदमले.
ऍड्रेस,
ऐका, माझं नाव कुठं सांगतो? नाव सांगतो, नाव
तिकडं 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 वणीगडावर कुठं असते?
आहे नाव मम्मी नाव.
नाही, मी माझ्या गावात ना तिकडं, मी ते शेवट बाहेर गावीच आहे, पण माझं गाव कुठं आलं संगमनेर.
हा.
राजू शंकर उदमले, संगमनेर, रामनगर, पायनटक्की,
हा.
तू आता कामाला कुठे आहे ते सांग ना.
कामाला मी नांदुरीमध्ये.
हा, नेमकी तिथला ऍड्रेस काय?
त्याला ॲड्रेस मला सांगणार, पण नांदुरी गाव आहे. ऐकून घ्या, ऐकून घ्या. गडावरून, म्हणजे गडाच्या खालीच येते नांदुरी म्हणून.
मामा तुम्हाला भेटतील तिथं.
मामा, हॉटेलचं नाव सांगा.
ऐकून घ्या. हॉटेल नाव शिवनेरी हॉटेल.
हा.
दोन हॉटेल आहे माझ्या मालकाला, दोन हॉटेल आहे. एक शिवनेरी हॉटेल, एक गौतमी हॉटेल. मालकाचं नाव किनार कानाडे.
तुम्ही कोणत्या कामाला राहता?
अहो, बस झालं.
किनार कानाडे.
बस झालं मामा, माझ्या घरापर्यंत घेतो तुम्ही.
ऐकून घ्या. किनार कानाडे एक आहे आणि एक दीपक कानाडे.
Mobile number काय बाबा?
mobile number आहे. दोघांचे नंबर आहे. दोन.
हा, नका सांगू मामा कोणाचे नंबर बिंबर. चला मित्रांनो.
बरं, हॉटेल आहे ते. आले गेले का तिथं नाश्ता वगैरे जेवण वगैरे?
हा, तुम्ही मला कॉल करू शकता ना का बुवा, तुमचा मामा आम्हाला भेटला होता बा Sandip wakchaure, तुम्ही मामा पैसे आम्ही आलो, तुम्हाला कॉल करू शकता ना ते?
आपली युट्यूब फॅमिली जाणार ना तिथं.
हा, चला मित्रांनो, मामा तुम्ही घ्या आता आवरून. मम्मी, तुम्ही सगळ्यांनी आवरून घ्या. मी आता हा व्हिडिओ बंद करून टाकतो. मला पण आवरायचंय, डीजे बीजे बघायचंय, मला जायचंय परत.
परत जायचंय का बाहेर?
हा, मग अॅनिव्हर्सरी साजरी नाही करायची का बाई?
ही तर मी करू राहिली, तशी करा.
अशी नाही करणार.
ती अशी करा.
हा, हे बघा.
तुला अॅनिव्हर्सरी कळाली ना कशी असते? कळाली का?
चला मित्रांनो.
याला अॅनिव्हर्सरी म्हणते.
चला, बाय बाय. चला, बाय करा आम्ही सगळ्यांनी.
Bye bye.
भूमी.
बाय.